आणि आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींना येत्या 2 दिवसात मार्च महिन्याचे अनुदान हस्तांतरित करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. जागतिक महिला दिनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचं अनुदान हे वितरित केलं जाईल असं समोर आलेलं होतं. महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातील माहिती दिली होती. मात्र महिला दिनी 2.5 कोटी महिलांच्या खात्यात फेब्रुवारीचं अनुदान हस्तांतरित करण्यात आलं. येत्या 2 दिवसात मार्च महिन्याचं देखील अनुदान हे खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आहे. पहिल्या टप्प्यात 2.5 कोटी लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा लाभ थेट बँकेमध्ये जमा करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. फेब्रुवारीच्या लाभाची रक्कम हस्तांतरित झाल्यानंतर मार्चच्या लाभाची रक्कम हस्तांतरित केली जाईल अशी माहिती आता सूत्रांकडून प्राप्त होतीये. दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.